नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
पहा, आपल्याला खेळ खेळायला खूप आवडत आहे की नाही?
हो.
आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतो. मैदानात खेळणारे खेळ खेळतो, घरात बसून खेळणारे खेळ खेळतो, पुन्हा खूप मुलांमध्ये म्हणजे सांघिक खेळ खेळतो, वैयक्तिक खेळ खेळतो. जसे मैदानावरचे खेळ असतात तसेच काही भाषिक सुद्धा खेळ असतात, आहे की नाही?
हो.
मग ते अभ्यासाशी संबंधित सुद्धा आपले छान छान खेळ असतात. तर आज आपल्याला असाच एक छान खेळ घ्यायचा आहे. तो घ्यायचा आहे, शब्दांशी खेळायचा आहे आपल्याला. काय करायचं आहे?
शब्दांशी.
शब्दांशी खेळायचं आहे. मग तुम्ही विचार करणार की शब्दांशी कसं बरं खेळायचं, आहे की नाही?
हो.
आहे की नाही? तुमच्या डोक्यात विचार आला असेल, आता मॅडम तर म्हणल्या शब्दांसोबत खेळायचं, मग शब्दांसोबत कसं बरं खेळायचं, आहे की नाही? मग आता बघूयात गंमत, शब्दांसोबत कसं खेळायचं ते. हा सांगणार आहे तुम्हाला, आणि तो खेळ शब्दांसोबत कसा खेळायचा हे सुद्धा सांगणार आहे. समजा मी नाव सांगितले लता. काय नाव सांगितले? बघा, आपल्या शब्दांचा खेळ काय आहे माहित आहे का? त्या शब्दाला आपल्याला उलट करायचं आहे. म्हणजेच काय करायचं, उलट करताना शेवटचं अक्षर अगोदर घ्यायचं, अगोदरचं अक्षर शेवटी ठेवायचं. लताचं उलट लिहिल्यानंतर काय होईल बरं?
काय?
शाबास, हाच आहे आपला शब्दांचा खेळ. बालमित्रांनो, तुम्ही स्वतःही असे छान छान शब्द घेऊ शकतात आणि शब्दांचा खेळ खेळू शकतात. आता आपण शब्दांचा खेळ खेळणार आहोत. बघा, आपल्या फळ्यावरती मी काही शब्द लिहिलेले आहेत आणि त्या शब्दांचा खेळ खेळताना तुम्हाला सांगितले की जो शब्द दिलेला आहे त्याच्या उलट शब्द करायचा आहे, आहे की नाही?
हो.
चला बरं, मला सांगा बरं, पहिला शब्द कोण वाचतंय?
कडक.
कडक. त्याचा उलट शब्द करा.
कडक.
कडक. जो शब्द वाचन चालू आहे बेटा तोच सांगायचा. आता आराध्या, शब्द वाचायचा, त्याचा उलट शब्द पण तूच सांगायचा.
भजी.
बघा, जी त्याचा उलट शब्द काय होणार आहे?
भजी.
खायला आवडते सगळ्यांना भजी?
हा. साठ ठसा ठसा.
साठ ठसा.
ठसा. वात तवा वात.
तवा वार. छान. बघा, प्रत्येकाने एक एक शब्द सांगा म्हणजे सगळ्यांना संधी भेटल.
वार वारवा.
वार, रवा. रव्याचे कोणकोणते पदार्थ बनवतो आपण सांगा बरं?
ता.
रव्यापासून कोणता पदार्थ बनवतो आपण?
ता.
कोणता बनवतो?
करंज्या.
हा, करंजी पण बनवतो. परत शिरा नाही खात तुम्ही? मग तो कशाचा असतो? रव्याचाच असतो. गरा म्हणजेच रवा. रव्याचे दोन नाव आहेत, गरा आणि रवा.
ट फड.
स्वरा.
कामाला.
काम.
कामाला.
बेटा त्याला ला नाही जोडायचं, त्याला आपल्याला उलट करून लिहायचंय. कामचं उलट काय होणार आहे? अगोदर शब्द कोणता घ्यायचा आहे?
मका. सरस सरस सरस.
बघा, सरस ते सरस होत आहे, कारण उलट जरी केलं तरी तेच अक्षर येत आहे.
हा हासल.
हा स. एका विद्यार्थ्याने डबल सांगू नका, सगळ्यांना संधी मिळेल असं करा.
खरारा.
डायरेक्ट मला उलटा शब्द सांगू नका, आधी शब्द लिहिलेला सांगा आणि नंतर सांगा.
सर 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 ल
हम्म सरचं उलट करायचंय, सांगा.
ल
रस. छान. हम्म
लपा.
ढाल, लढा,
लढा. चावा वाचा.
चावा, वाचा.
पट पट पट.
हा, पटपटचा उलटा सांगा. टप टप.
न उ
छान. नऊ ऊन. बघा, आपण शब्दांशी खेळलो की नाही? शब्दांशी खेळून आपण काय केलं बरं? एक नवीन शब्द तयार केला, बरोबर आहे की नाही? आपले दोन शब्द झाले, हा एक झाला आणि हा एक झाला. काही शब्द जशाला तसे राहिले, पण काही शब्द नवीन झाले की नाही? बघा, जीभ भजी, साठ ठसा, तवा वात. म्हणजे आपण शब्दांशी खेळून आपण नवीन शब्द तयार केलेले. मग हा खेळ आपण दोन गटात पण घेऊ शकतो, दोघात पण घेऊ शकतो.
समजा आपण ह्या पाट्या केल्या नावाच्या आणि जर त्या गटामध्ये धरल्या तर एका गटाने तो पाटी दाखवायची, दुसऱ्या गटाने त्याचा उलटा शब्द करून दाखवायचा. या पद्धतीने सुद्धा आपण हा खेळ खेळू शकतो. किंवा कार्ड जमिनीवर ठेवून उलटे कार्ड करून ठेवले तर ते कार्ड प्रत्येक कार्ड उचलून आपण त्याचे सुद्धा उलटा शब्द तयार करू शकतो. समजला हा खेळ सगळ्यांना?
हो.
बालमित्रांनो, हा खेळ आपण वैयक्तिक सुद्धा खूप छान पद्धतीने खेळू शकतो आणि यामुळे आपले फायदे काय होणार आहेत बघा. आपल्याला नवीन शब्द मिळणार आहे, आपलं वाचन पण चांगलं होणार आहे, कारण आपल्याला वाचायचं पण आहे आणि ते नवीन शब्द पण तयार करायचे आहे. खेळणार सगळेजण हा खेळ?
हो.
नक्की. तर हा सगळ्यांनी शब्दांशी खेळूया हा खेळ नक्की आज सगळेजण खेळा. धन्यवाद.